दुर्गाडी किल्ल्याचे बांधकाम सोळाशे सत्तावन्नच्या सुमारास शिवाजी महाराजांच्या काळात झाले. त्यावेळेस दोनशे वीस फूट लांब व रुंद असा किल्ला होता. किल्ल्याच्या बांधकामाच्या वेळी पुष्कळ संपत्ती इथे सापडली. ही देवीचीच कृपा आहे असं समजून शिवाजी महाराजांनी किल्ल्यावर दुर्गा मातेचं मंदिर बांधलं. या देवीच्या नावावरूनच पुढे किल्ल्याचं नाव दुर्गाडी किल्ला असं पडल्याचं सांगितलं जातं. किल्ल्याच्या जागी उंच टेकडीवर मंदिर आणि एक मशीद सुद्धा आहे. दरवर्षी नवरात्रीला इथे मोठा उत्सव भरतो. त्याचप्रमाणे ईदच्या सणाला नमाज पढण्यासाठी मुस्लिम बांधव इथे मोठ्या संख्येने येतात. कल्याणला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त करून देणारा हा दुर्गाडी किल्ला.